THE NEWS LINE, अचूक वेधक.
पायथा या शाकाहारी व मांसाहारी हॉटेलचा दिमाखदार शुभारंभ. पायथा शाकाहारी व मांसाहारी हॉटेलचा उद्घाटन सोहळा पवार कुटुंबियांच्या व विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. या हॉटेलमध्ये शाकाहारी व मांसाहारी पद्धतीचे जेवण खवय्यांना मिळणार आहे. या हॉटेलच्या संपूर्ण इमारतीमध्ये आकर्षक रोषणाई तसेच नैसर्गिक वातावरण, उत्तम आसन व्यवस्था, परिवारासाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, कार्यक्रमासाठी प्रशस्त लॉन व पार्किंगच्या सुविधेसह अनेक सुखसोयी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. हे हॉटेल सरस्वती विद्यामंदिर समोर, वाखाण रोड येथे सुरू झाले आहे. यावेळी कराड शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी यांनी यावेळी भेट देऊन पवार कुटुंबियांचे अभिनंदन केले. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांची व परिसरातील नागरिकांची उपस्थिती पाहायला मिळाली. उपस्थित मान्यवरांचे आभार माजी नगरसेवक हनुमंतराव पवार यांनी मानले.
THE NEWS LINE, अचूक वेधक.